काँग्रेसच्या 10 ते 12 जागा येतील आणि राष्ट्रवादीच्या 8 ते 9 जागा येतील असा विश्वास Sharad Pawar यांनी व्यक्त केलाय. मोदींनी स्वतःचं कुटुंब कुठे सांभाळलं असा घणाघातही पवारांनी केला. कुटुंब सांभाळता आलं नाही, महाराष्ट्र काय सांभाळणार अशी टीका मोदींनी केलेली होती आणि त्यावर पवारांनी हे सडेतोड प्रत्युत्तर दिलंय.
सध्या माझं लक्ष 10 जागेवर आहे, जे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही दिलं होतं. एकदा त्या 10चं काम संपलं, पुढच्या आठवड्यात संपले, त्याच्यानंतर बाहेर जाता येईल, मग असेच करतात. पण ट्रेंड अनुकूल दिसतो. मागच्या वेळेला 5 वर्षापूर्वी काँग्रेसला 1 जागा मिळाली, आम्हाला 5 जागा मिळाल्या आणि एक तुमच्या औरंगाबादला एक MIM त्यांना मिळाली, म्हणजे 6 जागा सर्व महाराष्ट्रात मिळाल्या होत्या. यावेळेला माझं असेसमेंट आहे की काँग्रेसला 10-12 कमीत कमी जागा मिळतील, आम्हाला 6-7 नाही 8-9 सुद्धा जागा मिळू शकतात. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, त्या प्रत्यक्ष कृतीत आल्या नाहीत. त्यांचा जो स्वभाव आहे वेचूकपणानं बोलायचं, ते झेपेल का नाही, सरकारची आजची स्थिती आहे का नाही, याच्यावर यत्किंचित विश्वास न ठेवता सरळपणानं त्या अनेक गोष्टी कबूल करतात. आणि विशेषतः 2014ला त्यांनी जनतेच्या समोर अनेक गोष्टी मांडल्या किंवा डॉक्टर मनमोहन सिंगाच्या निर्णयावर अनेक ठिकाणी टीका टिप्पणी केली. आज तेच निर्णय मोदी साहेब स्वतः राबवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे लोकांना हा विरोधाभास हा त्यांचा दिसतोय.